नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाब, जास्वंद, मोगरा यासारख्या सर्व प्रकारच्या फुलांच्या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी झाडांना कोणती खते द्यायची, झाडांची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या फुलांच्या झाडांना वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी वेळोवेळी अदलून बदलून योग्य ती खतेही द्यावीच लागतात, पण त्याचबरोबर या झाडांना वाढीसाठी हे भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील तितकेच गरजेचे असते, कारण झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळाला तरच झाडे चांगली वाढतात आणि फुले देखील ही भरपूर लागतात, कारण झाडांना मिळणाऱ्या सूर्यप्रकाशाच्या माध्यमातूनच हे प्रकाश संश्लेषणाचे हे काम होते आणि आपल्या झाडांना हा चांगला अन्न पुरवठा होतो आणि आपली झाडे चांगली वाढतात. झाडे चांगली वाढली तर झाडावरती कळ्या आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्येही लागत राहतात. त्यामुळे फुलांची झाडे लावलेली ज्या कुंड्या आहेत त्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर एक कमीत कमी एक चार ते पाच तास एवढे तरी भरपूर असे ऊन मिळणे हे आवश्यक असते. झाडांना जसे खते, सूर्यप्रकाश, पाणी हे जसे योग्य प्रमाणामध्ये मिळणे आवश्यक आहे, तसेच झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यामध्ये करायचे एक काम म्हणजे झाडाची ही वेळोवेळी छाटणी करावी. म्हणजे झाडावरती एकदा फुले येऊन गेली की झाडाच्या ज्या फांद्या असतात त्या वरच्या बाजूने थोड्या कट कराव्या, त्यामुळे झाडावरती आणखी नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात आणि झाडावरती जी फुले लागतात ती या नवीन फांदीवरतीच ही लागत राहतात. जुन्या फांदीवरती फुले ही अगदीच कमी लागत असतात. आता आपण झाडांना भरपूर फुले येण्यासाठी घरातील देखील काही वस्तूंचा वापर हा करणार आहोत. तर त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ह्या सुकलेल्या बटाट्याच्या ह्या साली आहेत. बटाट्याच्या साली ह्या झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी अत्यंत फायदेशीर उपयुक्त आहेत, कारण फुले येण्यासाठी ज्या घटकांची, पोषक तत्वांची म्हणजे जे पोटॅशियम, फॉस्फरस हे जे घटक आहेत ते या बटाट्याच्या सालीमध्ये हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर तुम्ही फुलांच्या झाडांसाठी हा खत म्हणून केलात तर झाडांना भरपूर फुले येण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. अशा प्रकारे बटाट्याच्या साली सुकवून त्याची तुम्ही पावडर तयार करून ठेवली तरी झाडांना वर्षभर त्याचा खत म्हणून हा वापर करता येतो. त्यानंतर आपण ही जी दुसरी वस्तू घेतलेली आहे म्हणजे हा खायचा चुना आहे, कोणत्याही दुकानामध्ये अगदी सहज मिळतो. हा देखील झाडांना अतिशय उपयुक्त असा आहे, कारण या चुन्यामध्ये जे कॅल्शियमचे जे प्रमाण आहे ते जास्ती प्रमाणामध्ये असते. त्यामुळे याचा वापरामुळे आपल्या झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. मात्र याचा जो वापर आहे तो देखील हा प्रमाणशीर करायचा आहे, म्हणजे एक लिटर पाण्यामध्ये साधारण एक चार ते पाच ग्रॅम म्हणजे एक चुटकीभर एवढाच चुना हा वापरायचा आहे आणि तो चुना पाण्यामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित हा मिक्स करून घ्यायचा आहे. झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी जसे खते देण्याची आवश्यकता असते तसेच झाडांच्या वाढीसाठी महिन्यातून एकदा कोणते एखादे नायट्रोजनयुक्त खत द्यावे, कारण या खतातील नायट्रोजनमुळे झाडे चांगले वाढतात. तर त्यासाठी तुम्ही शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खतांचा वापर करू शकता. मी या ठिकाणी हे शेणखत घेतलेले आहे. शेणखत जेव्हा तुम्ही झाडांना खत म्हणून वापरता तेव्हा ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे. शेणखताचा वापर तुम्ही असाच कोरडा मातीमध्ये मिक्स करून करू शकता किंवा त्यापासून लिक्विड खत तयार करून दिले तरी देखील चांगला असा हा फायदा होतो. शेणखतामध्ये जे नायट्रोजनचे प्रमाण असते त्याच्यामुळे झाडे आपली चांगली वाढतातच, पण झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. आता आपण ही जी सर्व खते घेतलेली आहे ती झाडांना देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, त्यामुळे माती ही भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्येच आपली झाडे ही चांगले वाढतात. मातीमध्ये हे कोणत्याही प्रकारची कीड बुरशीही लागत नाही. अशा मातीमध्ये झाडांच्या मुळांची देखील वाढ ही चांगली होते. आता आपण ही जी खते देणार आहोत ती देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती गोल वर्तुळ असे करून घ्यायचे आणि एका झाडासाठी ज्या बटाट्याच्या साली आहेत त्या एक एका बटाट्याच्या साली द्यायच्या आहेत आणि चिका आपण शेणखत घेतलेले आहे ते दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीसाठी एक ते दीड मुठी या प्रमाणामध्ये शेणखताचा वापर करायचा आहे आणि जे चुन्यापासून आपण पाणी तयार केलेले आहे ते एक मग या प्रमाणामध्ये एका झाडाला हे दिले तर तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच आपल्या झाडाची चांगली वाढ होईल आणि झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले लागलेली तुम्हाला दिसून येतील.
जे
तर अशा प्रकारे बटाट्याच्या साली, शेणखत आणि जो खायचा चुना आहे याचा वापर महिन्यातून एकदा जरी तुम्ही फुलांच्या झाडांना केलात तर झाडाची वाढ चांगली होऊन झाडे फुलांनी भरगच्च झालेली तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.